नमस्कार जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी विद्यामंदिर नृसेवाडी शाळेचं क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत दमदार सुयश नुकत्याच झालेल्या शेडशाळ केंद्रांतर्गत क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेत श्री क्षेत्र नृसेवाडी येथील विद्यामंदिर नृसेवाडी शाळेनं घश संपादन केलं लहान गट कबड्डी मुले द्वितीय खो मुले खो मुले द्वितीय कबड्डी मुली द्वितीय खो खो मुली द्वितीय लांब उडी वेदांत कांबळे प्रथम सुमित कांबळे द्वितीय शंभर मीटर धावणे मयुरी अळोळी प्रथम पन्नास मीटर धावणे मयुरी अळोळी तृतीय शंभर मीटर धावणे सुमित कांबळे तृतीय कुस्ती पंचवीस किलो शहाजी भोसले प्रथम मोठा गट कबड्डी मुले द्वितीय क्रमांक खो खो मुले द्वितीय क्रमांक कबड्डी मुली द्वितीय क्रमांक रिले मुले द्वितीय मुली द्वितीय उंचूडी सूरज खोचरे प्रथम अविनाश शेजवळकर तृतीय लांबुडी सूरज खोचरे द्वितीय लांबुडी हिंदवी मोरे तृतीय उंचुडी हिंदवी मोरे तृतीय स्वराली मोरे तृतीय गोळाफेक आराध्य कदम द्वितीय थाळीफेक गुदले प्रथम अर्जुन पुजारी तृतीय शंभर मीटर धावणे सूरज खोचरे प्रथम अनिश शेजवळकर तृतीय प्रणाली मोरबाळे तृतीय दोनशे मीटर धावणे अर्जुन पुजारी प्रथम अथर्व गुदले तृतीय उत्कर्षा मोरे तृतीय चारशे मीटर धावणे उत्कर्ष मोरे तृतीय सहाशे मीटर धावणे सूरज खोचरे प्रथम प्रणाली मोरबाळे प्रथम कुस्ती चाळीस किलो नंदिनी वाघमारे प्रथम पन्नास किलो वेदांत मिटके द्वितीय आराध्य कदम प्रथम तसेच सांस्कृतिक स्पर्धेत नाट्यकरण मोठा गट प्रथम नाट्यकरण लहान गट द्वितीय प्रश्नमंजुषा मोठा गट द्वितीय समूह नृत्य मोठा गट तृतीय सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचं व सहभागी विद्यार्थ्यांचं खूप खूप अभिनंदन अशा प्रकारे यावर्षी शाळेच्या मुलांनी बक्षिसांची लयलूट करून आपल्या शाळेची उज्ज्वल परंपरा कायम राखली याबद्दल सर्वच सहभागी व यशस्वी खेळाडूंचं शाळा व्यवस्थापन समितीच्या वतीनं विशेष सत्कार करून अभिनंदन करण्यात आलं यावेळी शाळा व्यवस्थापन अध्यक्ष प्रीतम साळुंखे उपाध्यक्ष कांची चांद्रस सदस्य बजरंग खिरुगडे राकेश खिरुगडे गणेश सुतार ज्योती मोरे कविता माने शशिकांत गुदले यांनी शुभेच्छा दिल्या मुख्याध्यापिका विजया पाटील मधुकर काळील उदय गायकवाड मनीषा लठ्ठे अश्विनी कबुरे मीनाक्षी हेगांना रुपाली शेळके पद्मश्री मादनाई आदी शिक्षकांनी मुलांना मार्गदर्शन केलं तसेच कुमे सरांचं विशेष योगदान लाभलं केंद्र प्रमुख संदीप कांबळे विस्ताराधिकारी एन व्ही पाटील गट शिक्षणाधिकारी भारती कोळीमाळम तसेच ग्रामपंचायत नरसिंहवाडी व पालक यांची विशेष प्रेरणा मिळाली या, या काम या कामगिरीमुळे शाळेचं सर्वत्र कौतुक होत आहे आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा सबस्क्राईब करा हो स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईल मध्ये ऍड करा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल